MandeshNagari 24 Tas न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
आमदार संजय गायकवाड यांची संजय राऊत यांच्यावर पुन्हा वादग्रस्त टीका. आज संजय गायकवाड यांच्यावर सामनामधून टीका करण्यात आली आहे. त्यावर बोलताना आमदार संजय गायकवाड यांनी अतिशय खालच्या दर्जाची टीका केली आहे. बाळासाहेब ठाकरे यांनी पहिलं आंदोलन हे साऊथ इंडियन लोकांच्या विरोधात केलेलं आहे. एकीकडे मराठी मराठी करणे आणि संजय राऊत यांना शेट्टींचा काय पुळका आला, शेट्टी काय संजय राऊतांच्या मायचा नवरा आहे का, अशी अतिशय खालच्या दर्जाची टीका संजय राऊत यांच्यावर संजय गायकवाड यांनी केली आहे.
भाऊ, तुम्ही आज कशासाठी पाहणी केली? सरकारी दवाखान्यामध्ये काय नेमकं पाहणी झाली?
सरकारी दवाखान्यामध्ये एवढी मोठी जागा असताना मागच्या साईडच्या सगळ्या बिल्डिंग या इंग्रजकालीन असल्यामुळे भंगार पडलेल्या आहेत. इथे मुलींना राहायचा हॉस्टेल नाही आहे, CSला ऑफिस नाही आहे. आज एक क्रिटिकल सेंटरची मी पाहणी केली आणि कार्डियाक कातलेची पाहणी केली. MRI मला याच्यावर आम्हाला लवकर चालू करायचं आहे. या सगळ्या सुविधा लोकांना ताबडतोब मिळाव्या आणि त्या जलद गतीने व्हाव्या याकरता मी आज व्हिजिट केलं आहे. आणि वेगवेगळ्या प्रकारचे इमारती ज्याची आता गरज आहे त्या सगळ्या उभारण्याकरता मी संबंधित अधिकाऱ्यांसोबत दौरा केलेला आहे आणि त्याचा एक डिटेल आर्किटेक्टकडनं प्लॅन तयार करून हा दवाखाना सुटसुटीत झाला पाहिजे. कारण इथं इतके एवढा ट्रॅफिक या ठिकाणी होतो की पेशंट आला तर त्याला वेळेवर सेवा मिळत नाही, टॉयलेटची व्यवस्था नाही आहे, चोरांचं प्रमाण तर एवढं आहे की आज काही काम केलं तर ते रात्रभर चोरी होऊन त्या ठिकाणी जातं आणि मग चोरांनाही सिव्हिल हॉस्पिटल खूप या ठिकाणी तंग आलेलं आहे. आणि मग सगळ्या गोष्टीची पाहणी मी तासभरापासून करत आहे आणि लवकरात लवकर चांगल्या प्रकारची सुविधा लोकांना देता यावी, चांगल्या इमारती इथे उभारता याव्या याकरता मी हे आजचं नियोजन केलेलं आहे.
इथे स्वच्छतेचा अभाव दिसून येत आहे. नेमकं स्वयंपाकघरात घाण पडलेली दिसून आहे.
नाही, मी सगळं पाहिलं आणि मी शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी पण भेट देणार आहे की चांगल्या प्रकारचं लोकांना जेवण मिळालं पाहिजे. जसं मुंबईत घडलं तसं इकडे घडू नये, ही पण माझी त्या ठिकाणी माझा तसा प्रयत्न आहे.
हो, मारहाणीचा जो काही आपल्याकडून प्रकार घडला त्यानंतर आपल्या मारहाणीचा जो काही प्रकार घडला त्यानंतर आज सामनामधून मोठी टीका करण्यात आली, चड्डी बनियान गँग करण्यात आला.
त्या सामनाला कोण म्हणतो त्या संजय राऊतला चड्डी म्हणजे बनियन घ्या. अरे, बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना स्थापल्यानंतर पहिलं आंदोलन जे केलं होतं ते साऊथ इंडियन लोकांच्या विरोधामध्ये केलं होतं की त्या लोकांनी मुंबई उद्ध्वस्त करायला लावली होती. अख्ख्या मुंबईमध्ये लेडीज बार, डान्स बार लावून महाराष्ट्राची संस्कृती खराब केली, महाराष्ट्र नासवला, आमची तरुणाई बर्बाद केली. आणि मी जे केलं तो शेट्टीच आहे. मग इकडे मराठी मराठी करताना त्या शेट्टीचा काय पुळका आला? संजय राऊतच्या काय मायचा नवरा आहे का तो शेट्टी? त्याला मी आतंकवादी वाटतो का?
हा जो शेट्टी आहे, दिवस वर्षाला आमच्या लाखो लोकांना बोगस खाना खाऊ घालत होता, आज सिद्ध झालं, सिद्ध झालं. आणि आज 79 प्रकारच्या त्रुटी, म्हणजे 79 प्रकारच्या नियमाचं उल्लंघन त्या हॉटेलवाल्यांनी केल्याचं तपासात निष्पन्न झालंय. हा माझा मोठा विजय आहे. एवढंच होतं की त्याला कोणी वाचा फोडत नव्हतं, मनात सगळ्यांच्या होतं, पण घंटा मांजराच्या गळ्यात बांधणार कोण? तो मी बांधला. मला मान्य आहे,
संजू गायकवाड तुम आगे बढ़ो.
मला मान्य आहे की माझा मार्ग चुकीचा होता, पण माझा त्याला मी काल हिंदीमध्ये सांगितलं की रास्ता गलत था मगर मंजिल सही थी. मला कायदा हातात घ्यावा लागला, इच्छा नसताना घ्यावा लागला, कारण त्याच्याशिवाय या कॅन्टीनवर कारवाई होऊ शकत नव्हती.
तुमच्या राजीनाम्याची आता मागणी केली जात आहे सातत्याने, त्यांनी राजे मारहाण केल्याबद्दल मारहाण राजीनामा द्यायला.
अरे, ज्याला मारहाण केली तो काहीच बोलत नाही, बाकीच्याला काय काय होऊन राहिला? ज्याला मारहाण झाली तो तर काही एक शब्द बोलत नाही, त्यांनी तक्रार पण दिली नाही. त्याला माहिती आहे की त्यांनी आपण चूक केलेली आहे, आपण आमदाराला जहर खाऊ घालून आलो होतो, आपण सगळ्या लोकांना विष खाऊ घालून आलो होतो, स्लो पॉयझनिंग देऊन आलो होतो. त्यांना मान्य आहे, त्यांना मान्य असेल त्यांनी तक्रार दिली असती. ज्याच्यासोबत झालं तो काय बोलत नाही, हे चोट्टे कशाला बोलतात बाकीचे?
ज्यांना मारहाण झाली ते दहशतीखाली आहेत आणि पोलिसांनी स्वतः फिर्यादी होऊन गुन्हा दाखल करावा अशी मागणी आता विरोधक करतात.
पोलिसांनी कोण्या याच्यात फिर्यादी व्हावं याचे कायद्यामध्ये काहीतरी तरतूद आहे. सगळ्याच गोष्टीमध्ये पोलिसांना फिर्यादी होता येत नसतं. आणि माझी मारहाण काही त्याला जीव घेण्याकरता मारहाण केलेली नाहीये, त्याला मोठी इजा पोहोचावी म्हणून नाहीये, त्याला फक्त एक सबक शिकावा म्हणून माझी सौम्य मारहाण आहे. सौम्य, ही माझ्या पुऱ्या शक्तीनिशी मारहाण केलेली नाहीये, धडा शिकवण्याकरता केलेली मारहाण आहे आणि त्याला धडा शिकला आणि कारवाई पण झाली.